राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाला माहिती मिळाली होती की सिमेंटच्या मिक्सरमध्ये गोव्याची दारूची अवैधरित्या वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथक क्रमांक एकचे निरीक्षक एम पी धनशेट्टी, दुय्यम निरीक्षक N R Mahale, S R Misal, B G Thorat, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आर बी खेमनर, जवान R S Patil, P A Mahajan, P S Nagare, महिला जवान एस एस यादव यांनी मिळून सीबीडी आयर कं आशयर कंपनीचा दहा चाकी सिमेंट मिक्सर संशयितरित्या बाजूला घेतला. त्याची तपासणी केली असता वाहनाच्या मधील आतील बाजूस असलेल्या सिमेंटचे झाकण उघडून आतमध्ये तपासणी केली असता आतमध्ये भारतीय बनावटीचे विदेशी मद्य जे बॉक्स दिसून आले. सदर वाहतुकीवरती छापा घालून गुन्हा दाखल करण्यात आला. या मिक्सरमधून पाचशे पंच्याण्णव मद्याचे बॉक्स दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत जप्त करण्यात आले. तर आयशर कंपनीचा सिमेंट मिक्सर सुद्धा जप्त करण्यात आला. या सर्वांची एकूण किंमत सहासष्ट लाख एकोणपन्नास हजार एकशे पंच्याहत्तर रुपये असून आरोपीचं नाव मोहन शंकरजी जोशी, वाहन चालक यास अटक केलेली आहे. ही कारवाई उत्पादन ही कारवाई आयुक्त राज्य उत्पादन शुल्क डॉक्टर राजेश देशमुख, सहआयुक्त अंमलबजावणी दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक ठाणे प्रवीण तांबे, उपअधीक्षक पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
झाले चार बॉक्स आहेत, बाकी पलटी करायची गाडी.
गाडी पलटी करतो डायरेक्ट.
हा, गोल फिरवणार ना तो, बाटल्या सगळ्या खाली.
झालं. चार बॉक्स आहेत आणि बाकी लूज लय. गोणीत भरून.
एखाद्या याच्यातून निघत नाही.
ये प्रमोद, अरे ये उभा राहा. थोडं असं उभं राहायला पाहिजे का? ये ये ना.
अरे सांग.
ये ये. भाऊ या ना. अरे ये रे. ए राम. या ना, जाऊ, जाऊ पाठीमागून.
हां, एक मिनिट हा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे विभागाच्या भरारी पथकाला एक गुप्त माहितीद्वारे अशा एका ट्रकमधून मिक्सर सिमेंट मिक्सरच्या ट्रकमधून अशी मद्याची वाहतूक होणे होणार असल्याची माहिती गुप्त माहिती कळाली होती. त्या अनुषंगाने भरारी पथकाचे अधिकारी यांनी मागील एक दोन दिवसापासूनच या गाडीवरती पाळत ठेवली, माहिती घेतली आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई भागामध्ये डी वाय पाटील स्टेडियमच्या परिसरामध्ये याची तपासणी केली असता या गाडीमध्ये सहाशे बॉक्सेस हे गोवा राज्यात निर्मित झालेले मिळून आले. यामध्ये एक आरोपी आणि गाडी आणि सहाशे बॉक्सेस असे जप्त केलेले आहेत. हा जवळपास गाडी आणि वाहन मिळून असा जवळपास सहासष्ट लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आणि ही रात्री एक दीड वाजेची कारवाई आहे, पंचवीस म्हणजे आज रोजीची पंचवीस तारखेची. मध्ये यामध्ये दोन पथक का-, कार्यरत होते भरारी पथकाचे आणि यामध्ये दहा ते बारा अधिकारी सर्व कर्मचारी पाळत ठेवून होते या गाडीवरती. याचा पुढील चौकशी आता अधिकारी करत आहेत. तर भरारी पथकाचे निरीक्षक हे पुढील चौकशी करतील, कुठे चालला होता आणि काय होता, याच्या मागचे मूळ सूत्रधार कोण आहेत याची चौकशी सुरू आहे. नाही, तपासात फक्त, अ, आरोपीने सांगितलं की यापूर्वी एक दोनदा असं हे प्रकार केलेला आहे आणि आता नव्यानेच तो असं हे, अ, ही, अ, क्लुप्ती जी आहे ही नवीनच आम्हाला मिळून आलेली आहे. आतापर्यंत अशा, अ, सिमेंट मिक्सरच्या गाडीमध्ये कधी अशा प्रकारची वाहतूक मिळून आलेली नव्हती. ही प्रथमच आम्ही, अ, अधिकाऱ्यांनी शोधून काढलेली, अ, नवीन, अ, पद्धतीची चोरटी वाहतूक सापडलेली आहे. आतापर्यंत काही कळाली नाही माहिती. आता ड्रायव्हरचा जे इंट्रोगेशन करूया, त्यामध्ये कळून येईल ती माहिती. अनुषंगाने या आरोपींचा सर्व तपास घेऊया, याची मागची हिस्ट्री काय आहे का आणि त्या अनुषंगाने जर काही असं जर मिळून आलं तर त्या प्रकारची कारवाई करण्यात येईल.